Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास पारंपरिक पंचखाद्याचे मोदक करणार आहोत. गणपतीला आवडणारे पंचखाद्य म्हणजे खजूर, खोबरे, खडीसाखर, खारी, खसखस ही आपण छान तुपामध्ये करून घेणार आहोत. ड्रायफ्रुट्स घालणार आहोत थोडे. असे हे स्वादिष्ट खमंग असे मोदक आपण बनवणार आहोत गणपतीसाठी, प्रसादासाठी. चला तर सुरुवात करूया. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण ह्यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊ. तर तूप गरम झालं, आपण खोबरं भाजून घेणार आहोत खमंग. पंचखाद्य म्हणजे ख अक्षराने सुरू होणारे पाच खाद्य, तेच आपण वापरलेले आहेत मोदकासाठी. आपल्याला खमंग भाजायचे सगळं. पंचखाद्य करतो गणपतीचे आवडते पंचखाद्य, त्याचे आपण मोदक बनवणार आहोत. पंचखाद्यापासून तयार केलेले खमंग मोदक स्वादिष्ट. आपण एक एक वाटीच घेतलेला आहे प्रमाण. हे सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसून मी. खूप पण नाही आपल्याला भाजायचं, फक्त थोडासा खमंग असा सुगंध सुटला पाहिजे खोबऱ्याचा. यात आपण खसखस घालणार आहोत. ड्रायफ्रुट्स पण यातच घालूया आपण. गॅस आपण स्लो केलेला आहे. खारीक पावडर केलेली आहे आपण. मी ही खारीक मी फोडली, तिच्या बिया काढून तिला थोडंसं भाजलं आणि मिक्सरला बारीक करून घेतली खारीक.
यातच आपल्याला खजूरही घालायचं आहे. खजूर पण मी घेतलं होतं एक वाटी. थोडं गरम करूया सर्व एकत्र आणि हे आपल्याला मिक्सरला करायचंय बारीक. आता हे आपण ताटात काढून घेतलं होतं, आता गार झालेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. खूप पण बारीक नाही, साधारण. आणि त्यातच आपण खडी साखर सुद्धा बारीक करणार आहोत. खडी साखरही तुम्ही जसं गोडाचं खाता त्यानुसार आवडीनुसार आपण खडी साखर ह्यात बारीक करून घेणार आहोत सर्व. हे पंचखाद्याचं मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये वेलची पावडर घालूया अर्धा चमचा. परत मिक्स करूया सर्व एकत्र हातानेच. आणि आता आपण मोदक पात्रात मोदक करून घेऊया. मोदकाच्या साच्यात, ह्या मोदकाच्या साच्याला मी तूप लावून घेणार आहे एकदाच. हे असे दाबून दाबून भरायचं, असं छान अंगठ्याने असं प्रेस करत करत भरायचं. हे पंचखाद्य मोदक आपले ड्रायफ्रुट्स मोदक सुद्धा म्हणता येईल, कारण सगळे आपण त्यात ड्रायफ्रुट्सच आहेत सगळे. खारी, खोबरं, खजूर, काजू, बदाम, मगजबी, खसखस. आता आपण उघडून बघूया आपले मोदक कसे झाले साच्यामध्ये. हे बघा, हे कसे झाले आपले मस्त मोदक झाले, पंचखाद्याचे मोदक. असे आपण करून घेऊया. परत एकदा मी करून दाखवते अजून एक. ह्याच्यामध्ये चांगलं भरून घ्यायचं प्रेस प्रेस करून. आता उघडून बघूया आपण. बघा, असे छान मोदक तयार झालेत आपले. असे आपण सर्व करून घेऊया. परत एक दाखवते. असं चांगलं भरायचं आतमध्ये दाबून दाबून अगदी.
मोदकाचं अगदी नाकापर्यंत चांगलं भरायचं म्हणजे परफेक्ट मोदक आपला येतो आणि सगळ्या कळ्या सुद्धा अगदी व्यवस्थित येतात. अगदी सोपी पद्धत आहे, झटकीपट होणारे मोदक आपले, गणपतीला आवडणारे प्रसादासाठी. हे बघा, असे करून घेऊ आपण सर्व मोदक. हे आपले गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास पारंपरिक खाद्य पंचखाद्य मोदक तयार झाले आहे. साधी सोपी सोपी झटपट तयार होणारी आणि सर्वांना आवडणारे हे पंचखाद्य मोदक आपल्या थाळीला नक्की शोभा आणतील. नैवेद्यासाठी गणपती बाप्पाला आवडणारे आणि प्रसादासाठी सुद्धा हे पंचखाद्य मोदक इथे मी तयार करून दाखवले आहे. अगदी सोपी पद्धत, झटपट होणारे अगदी. तुम्हाला आवडले का मी केलेले पंचखाद्य मोदक? तुम्ही बघू शकता जवळून. मी त्याला ग गुलाबाच्या पाकळ्या थोड्या लावलेल्या आहेत, पाकळ्या लावून थोडे बनवलेले आहेत. मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते कसा झालाय आतून, तुम्ही बघू शकता. अगदी सुंदर झालेला आहे. हे बघा, आतून पण किती सुंदर झालेला आहे. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर संगीताज किचन वाईब्सला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा माझे मोदक कसे झाले, तुम्हाला आवडले की नाही. आणि तुम्ही सुद्धा गणपती बाप्पासाठी करून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील. साधे सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारे मोदक आहेत आपल्या गणपती बाप्पासाठी. तुम्ही सुद्धा करा. Thank you.